भारतीय कर्णधार शुभमन गिल ठरला ICC player of the month. Ben Stokes, Wiaan Mulder यांना टाकलं मागं. 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतील शेवटच्या सामन्यात मोहम्मद रिझवानच्या नेतृत्वाखालील पाकिस्तान संघाचा वेस्ट इंडिजनं 202 धावांनी केला पराभव. डिवॉल्ट ब्रेव्हिसच्या विक्रमी शतकामुळे दक्षिण आफ्रिकेनं 3 T20 cricket सामन्यांच्या मालिकेतील दुसऱ्या लढतीत ऑस्ट्रेलियावर 53 धावांनी मिळवला विजय. मुंबईचा नवोदित फलंदाज आयुष म्हात्रे बुची बाबू निमंत्रित क्रिकेट स्पर्धेत मुंबईचं नेतृत्व करणार. या स्पर्धेसाठी सरफराज खान आणि मुशीर खान यांची निवड. माजी भारतीय क्रिकेटपटू सुरेश रैनाच्या अडचणीत वाढ. रैनाला ईडीकडून समन्स. आज नवी दिल्लीतील ईडी कार्यालयात चौकशी. माजी भारतीय कर्णधार MS धोनीच्या 100 कोटी रुपयांच्या मानहानीच्या खटल्याची सुनावणी होणार. मद्रास उच्च न्यायालयाने दिले आदेश. भारताच्या डी गुकेशनं अमेरिकेच्या लेव्हॉन ॲरोनियनकडून पहिल्या फेरीत मिळालेल्या पराभवानंतर पुनरागमन करताना गिग्रोरी ओपेरियन आणि लिएम ले क्वांग विरुद्ध नोंदवला विजय. पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राचा नेमबाज कविन केंगनाळकरचा सुवर्णवेध, तर महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल SH1 प्रकारात राजस्थानच्या सृष्टी अरोरानं पटकावलं पहिलं स्थान.